आणि त्याची चव पण तेवढी काही व्यवस्थित नाही लागत. आणि आता असं झाल्याच्या नंतर फक्त अगदी थोडंसं ह्याच्यामध्ये, आणि आता ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनिट अशी शिजत ठेवायची आहे. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीच ठरलेल्या वेळेप्रमाणे म्हणजेच 12 वाजता आज सुद्धा आपण एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. आता तुम्हाला तर माहितीच आहे की नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रामध्ये प्रत्येकाचे उपवास असतात आणि आपण नेहमीच वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवत असतो. त्याच्यातलाच एक पदार्थ आज मी बनवणार आहे आणि ते म्हणजे उपवासाची बटाट्याची भाजी. आता तुम्ही म्हणाल की बटाट्याची भाजी तर सोपी आहे, आम्ही नेहमीच बनवतो, तर हो, पण आपण ती भाजी दररोज खाण्यासाठी बनवत असतो. आजची जी भाजी आहे ती आपल्याला उपवासासाठी बनवायची आहे. अगदी साधे मसाले घालून जरी ही भाजी बनवली तरी खायला अप्रतिम अशी लागत असते आणि आपण जर हीच भाजी दसमीसोबत खाल्ली तर अजूनच छान लागते. तुम्हाला दसमी कशी बनवायची हे जर येत नसेल तर पाठीमागे आपण आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा आणि दसमीसोबत सुद्धा ही भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता उपवासाची बटाट्याची भाजी आणि त्यासोबतच भगर कशी बनवायची आपण बघूयात. हे दोन पदार्थ बनवण्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, हिरवी मिरची, शेंगदाणे, बटाटे, चवीनुसार मीठ आणि भगर. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण आता हे बटाटे उकडायला ठेवायचे आहेत. लवकर उकडण्यासाठी आपण ह्या बटाट्याचे 4 भाग असे करायचे आणि मग शिजायला ठेवायचं. त्यामुळे काय होतं की बटाटा आपला लवकर शिजला जातो. आता पटकन 2 ते 3 बटाटे मी कट करून शिजायला ठेवते. इकडे बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आत्ता आपण हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे शक्यतो खरपूस होईपर्यंतच भाजायचे आणि मंद आचेवर भाजायचे, ज्यामुळे त्या शेंगदाण्याला खूप छान चव येते. तुम्ही फास्ट गॅस करून जर शेंगदाणे भाजले तर ते फक्त वरतून भाजल्यासारखे दिसतात, पण त्याची चव तशी लागत नाही. आता मी हे शेंगदाणे पटकन भाजून घेते. तोपर्यंत आत्तापर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. शेंगदाणे भाजून झाले, आता आपण त्यामध्ये लगेच भगर भाजून घ्यायचे. भगर आपल्याला छान 2 ते 3 मिनिट भाजायची आहे, जोपर्यंत ती छान फुलली जात नाही तोपर्यंत. भगर भाजत असताना आपल्याला यामध्ये अजिबात तेल घालायचं नाही. तेल न घालताच ही भगर आपल्याला 2 ते 3 मिनिट छान भाजून घ्यायची आहे. आता मी पटकन भगर भाजून घेते. भगर आता आपली छान फुललेली आहे. जर तुम्ही तेल न घालता जर भगर भाजली तर अशा प्रकारे फुलते, तुम्ही बघू शकता की किती छान फुललेली आहे. रंग सुद्धा हिला फार छान आलेला आहे. आता आपण ही भगर एका वाटीत काढून घ्यायची. भगर भाजून झालेली आहे. आता आपण हिरवी मिरची सोबतच जिरे आणि मीठ घालून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. आता मी पटकन हे वाटून घेते. मिरची छान बारीक झालेली आहे. यामध्ये आपण मगाशी जिरं घातलं होतं त्यामुळे त्याचा खूप छान असा वास होतोय. आता हे पटकन मी मिरची वाटलेली जी आहे ती एका वाटीत काढते आणि शेंगदाणे सुद्धा असेच बारीक करून घेते. मसाले आता आपले सगळे वाटून झालेले आहेत. इकडे जर तुम्ही बघितलं तर बटाटे सुद्धा शिजलेले आहेत. आपल्याला असंही हे जास्त शिजून घ्यायचे नव्हतेच, कारण भाजीमध्ये ते थोडा वेळ शिजणार आहेत. आता हे बटाटे मी खाली काढून घेते आणि त्याच्या छोट्या छोट्या फोड्या करायच्या आहेत. तुम्हाला जर त्याचं साल काढायचं असेल तर काढू शकता, नाही काढलं तरी काही हरकत नाही. आता मी पटकन हे सगळे बटाटे काढून घेते आणि ह्याच्या बारीक फोड्या करते. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण ही हिरवी मिरची घालायची. सगळीच नाही घालायची कारण आपल्याला बटाट्याची भाजी बनवण्यासाठी सुद्धा ह्याच्यातलीच मिरची वापरायची आहे. आणि ही 1 ते 2 मिनिटं तेलात छान परतून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ही मगाशी मी भाजून घेतलेली जी भगर होती ती घालायची. असं केल्यामुळे काय होतं ना की आपली जी भगर आहे ती मोकळी आणि सुटसुटीत होते, अजिबात चिकट होत नाही. आता हिला सुद्धा आपल्याला 4 ते 5 मिनिट असं छान परतवून घ्यायचं आहे, ज्यामुळे ही जी मिरची आहे ती सगळ्या भगरीला व्यवस्थित लागली गेली पाहिजे, तोपर्यंत परतवायचं आहे. तेलात 2 ते 3 मिनिट छान भगर परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये थोड्याशा बटाट्याच्या फोडी घालायच्या, खूप जास्त नाही, अगदी थोड्या, आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्याच्या फोडी तेलात परतवायची गरज नाही, कारण आपण मगाशी ती बटाटे शिजवून घेतले होते. कोण कोण काय करतं ना की मिरची घातली की लगेच बटाटे त्याच्यामध्ये तेलामध्ये परतवतात. त्याचं कारण असं आहे की बटाटे जर कच्चे असले तर तुम्ही तसं करू शकता, जर उकडून घेतले असले तर मग भगर घातल्याच्या नंतरच ते बटाट्याच्या फोडी घालायच्या. आणि आता आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण खूप जास्त नाही घ्यायचं, जास्त घेतलं तर चिकट होतं, त्यामुळे थोडंसंच पाणी घालायचं आहे. भगरीच्या थोडंसं वरती येईल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता 4 ते 5 मिनिट ह्याला असं शिजून द्यायचं. शेंगदाण्याचं कूट आत्ताच अजिबात घालायचं नाही, 4 ते 5 मिनिटाच्या नंतर घालायचं. आता दुसरीकडे आपण एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तिकडे भगर शिजते तोपर्यंत आता आपण इकडे बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. आणि मगाशी जी मिरची मी वाटून घेतली होती भगरीसाठी आपण टाकली होती आणि शिल्लक राहिलेली होती ती आपण आता याच्यामध्ये टाकून घ्यायची. परत ही सुद्धा मिरची आपल्याला 2 ते 3 मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बटाट्याच्या ज्या फोडी होत्या त्या घालायच्या.
आणि आता 2 ते 3 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मीठसुद्धा मी मगाशी घातलं होतं, त्यामुळे मीठ घालायची गरज नाही आणि जिरंसुद्धा घातलं होतं. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. मला खूप जास्त नाही बनवायची त्यामुळे मी घातलेली नाही. आणि आत्ता आपण यामध्ये लगेच शेंगदाण्याचं कूट जे होतं ते घालून घ्यायचं. आणि आता ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनिट अशी शिजत ठेवायची आहे. 4 ते 5 मिनिटाच्या नंतर आपली भगर अशी दिसायला लागते. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं मगाशी मी कूट घातलं नव्हतं, ते आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अगोदरच शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही, त्यामुळे ते जास्त असं चिकट पण होतं आणि त्याची चव पण तेवढी काही व्यवस्थित नाही लागत. आणि आता असं झाल्याच्या नंतर फक्त अगदी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि 4 ते 5 मिनिट ही भगर अशी झाकून ठेवायची. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता की भगर कशी झालेली आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की आपण ही भगर जेव्हा आपण तेलात घालतो तेव्हा ही अशी सुटसुटीत होते, मोकळी, अजिबात चिकट झालेली नाही. अशा प्रकारे आता आपली भगर जी आहे ती तयार झालेली आहे. आणि इकडे जर बघितलं तर आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. रंगसुद्धा हिला फार छान आलेला आहे. आणि ह्या भाजीला खूप जास्त मसाले लागत नाहीयेत, कमी मसाल्यामध्येच पण खायला खूप चवदार अशी लागते. भगरसुद्धा तुम्ही बघितली असेल की खूप कमी मसाल्यांमध्ये झालेली आहे, पण चमचमीत अशी लागते. तुम्हाला सुद्धा नवरात्राचा यावर्षी उपवास असेल तर तुम्ही सुद्धा हा पदार्थ नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि या व्हिडिओला आत्तापर्यंत जर लाईक नसेल केलं तर लगेच लाईक करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या आगळ्या वेगळ्या आणि अगदी कमी वेळात तयार होणाऱ्या रेसिपींचे खूप सारे व्हिडिओज येणार आहेत, त्यांचं नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला नक्कीच पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत दुपारी 12 वाजता. धन्यवाद.